मी क्राईम ब्रांचचा ऑफिसर बोलतोय. तुमचा नंबर आणि बँक खाते मनी लॉन्ड्रिंगसाठी वापरण्यात आलेत. तुम्हाला Digital Arrest करण्यात येते, ताबडतोब आम्हाला सहकार्य करा. दक्षिण मुंबईमध्ये राहणाऱ्या एका बहात्तर वर्षाच्या व्यक्तीला असा एक व्हिडिओ कॉल आला होता. व्हिडिओ कॉलमध्ये पोलीस स्टेशन दिसलं, पोलीस दिसले, एवढंच नाही तर स्वतः न्यायाधीश सुद्धा दिसले. तो वृद्ध व्यक्ती घाबरला. आपल्या मोबाईलवरून बेकायदेशीर संदेश पाठवले गेलेत आणि त्यामुळं मोठा गंभीर गुन्हा झालाय असं त्यांना पोलिसांकडून सांगण्यात आलं होतं. आणि त्यामुळं घाबरून गेलेल्या त्या बहात्तर वर्षाच्या व्यक्तीनं व्हिडिओ कॉलवरून संदेश देणाऱ्या अधिकाऱ्यांचं सगळं म्हणणं ऐकायला सुरुवात केली आणि चाळीस दिवसात त्या व्यक्तीचे अठ्ठावन्न कोटी रुपये उडाले. कारण त्या माणसासोबत फ्रॉड झाला होता, त्याची फसवणूक झाली होती. डिजिटल अरेस्टच्या नावाखाली झालेली आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी फसवणूक. काय असते Digital Arrest, त्यातून कसं वाचायचं आणि आपली फसवणूक झाल्यानंतर नेमकं करायचं काय, याविषयी जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. आधी बघूया ही घटना नेमकी काय. एकोणीस ऑगस्ट रोजी बहात्तर वर्षाच्या व्यावसायिकाला इंटरनॅशनल नंबरवरून एक फोन आला. समोरच्या व्यक्तीनं सांगितलं की आपण टी आर ए अर्थात टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडियाचा अधिकारी आहे. त्या नकली अधिकाऱ्यानं या बहात्तर वर्षीय व्यावसायिकाला सांगितलं की तुमच्या फोनवरून काही बेकायदेशीर मेसेज बऱ्याच जणांना पाठवले गेलेत आणि त्यामुळं मोठा गंभीर गुन्हा झालाय, आम्ही तुम्हाला डिजिटली अरेस्ट करत आहोत. मग त्या नकली ऑफिसरनं हा कॉल त्यांच्या मोठ्या ऑफिसरकडे ट्रान्सफर केला, ज्यानं स्वतःची ओळख मुंबई क्राईम ब्रांचचा अधिकारी म्हणून सांगितली. त्यांना व्यावसायिकाचा विश्वास बसावा म्हणून या कार्यकर्त्यांनी नकली पोलीस स्टेशन सुद्धा उभं केलं होतं, नकली न्यायाधीश तयार केले होते आणि व्हिडिओ कॉल करून ही एक न्यायालयीन प्रक्रिया असल्याचा विश्वास त्याला दिला होता आणि सांगितलं की जर तुम्हाला ही Digital Arrest टाळायची असेल तर तुम्हाला तुमच्या अकाउंटमधली सगळी रक्कम दुसऱ्या खात्यावरती ट्रान्सफर करावी लागेल. चौकशी आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला तुमचे सगळे पैसे परत मिळतील. आणि झालं, पुढच्या चाळीस दिवसात त्या व्यावसायिकानं आयुष्यभराची साठवलेली सगळी कमाई अर्थात अठ्ठावन्न कोटी रुपये या ठगांनी लंपास केले. मंडळी, इंटरनेटचा आयुष्यात शिरकाव झाल्यामुळे आयुष्य जेवढं सोपं झालंय त्यासोबतच अधिक अडचणी वाढल्यात. सध्या घरोघरी प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलेत आणि प्रत्येकजण डिजिटली सेक्युअर असेल किंवा एज्युकेटेड असेल असं नाहीये आणि त्यामुळंच या सायबर क्राईम्स आणि डिजिटल फ्रॉड्सच्या घटना प्रचंड प्रमाणात वाढलेल्या दिसतात. आणि याच डिजिटल फ्रॉडमधला एक प्रकार म्हणजे Digital Arrest. या प्रकारात एखादी व्यक्ती पोलीस किंवा ईडी किंवा सीबीआयचा अधिकारी असल्याचं सांगून मेसेज पाठवते आणि थेट व्हिडिओ कॉल करते. तुम्हाला ड्रग्ज किंवा मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणात Digital Arrest करत असल्याची बतावणी करत त्या व्यक्तीकडून पैसे उकळले जातात. आता तथाकथित गुन्ह्यातून तुम्हाला जामीन हवा असेल तर मग पैशाची मागणी केली जाते. जर तुम्ही पैसे पाठवले नाहीत तर तुमच्यावरती केस केली जाईल असा दम दिला जातो. आता हे सगळं होत असताना विश्वास का बसतो, तर हे सगळं जेव्हा व्हिडिओ कॉलवरती सुरू असतं त्यावेळी व्हिडिओ कॉलवरून बोलणारे सगळेजण पोलिसांच्या कपड्यात बसलेले असतात. त्यांच्या पाठीमागं नकली पोलीस स्टेशन तयार केलेलं असतं. एवढंच काय तर तिथं नकली न्यायाधीश सुद्धा बसवलेले असतात.
मग काय, लोक घाबरतात आणि पैसे पाठवतात. अशा प्रकारे डिजिटल अरेस्टच्या नावाखाली आजपर्यंत अनेक लोकांची फसवणूक आपल्या भारतात झाली. पण सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे Digital Arrest नावाची कोणतीही गोष्ट अस्तित्वातच नाहीये. मध्यंतरी चिन्मय केळकर नावाच्या एका व्यक्तीनं त्यांच्यासोबत झालेल्या डिजिटल अरेस्टच्या प्रयत्नाबद्दल सांगितलं होतं. त्यांनी फेसबुकवरती लिहिलं होतं की सायबर क्राईम ब्रँचमधून आलेला एक संदेश एक व्यक्ती माझ्यापर्यंत पोहोचवत होती. डार्क वेबच्या जगात माझी माहिती आणि वैयक्तिक पुरावे वापरून काही गैरव्यवहार झाले असल्याची शक्यता ते नोंदवत होते. त्याविरोधात मी सायबर गुन्हे विभागाकडं गुन्हा नोंदवला पाहिजे असं रोखठोक आवाहन सुद्धा त्यांनी पहिल्यांदा केलं होतं. त्याचबरोबर तसं केलं नाही तर माझ्यावरती त्या गैरव्यवहारात मी सुद्धा सामील आहे असं गृहीत धरून कायदेशीर कारवाई केली जाईल अशी धमकी सुद्धा त्यांनी दिली होती. नंतर मला वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर जबाब नोंदवायला सांगितलं आणि मग वरिष्ठ अधिकारी बोलू लागले. आता हे सगळे अधिकारी हैदराबाद क्राईम ब्रांचचे असल्याचे सांगत होते आणि त्यामुळं तेव्हा चिन्मय यांना संशय आला. पण संशय आल्यावरती सुद्धा चिन्मय यांनी तो संवाद सुरू ठेवला. चिन्मय सध्या पुण्यात राहत असल्यामुळे तक्रार नोंदवण्यासाठी ऑनलाईन यावं लागेल असं त्यांना सांगितलं गेलं. मग व्हिडिओ कॉल सुरू झाला आणि व्हिडिओ कॉलवर प्रश्नांचा भडीमार करायला सुरुवात झाली. चिन्मयनं सगळ्या प्रश्नांची शांतपणे उत्तरं दिली. त्यानंतर चिन्मयला त्याचा आधार नंबर वारंवार विचारण्यात आला. चिन्मयनं तो सुद्धा दिला आणि पुन्हा एकदा प्रश्नांची सरबत्ती सुरू झाली आणि समोरची व्यक्ती म्हणाली, तुम्ही सातशे कोटींचा घोटाळा केलाय. मग मात्र चिन्मयला खात्री पटली की आपल्यासोबत जे घडतंय ते फ्रॉड आहे. या सगळ्या गोष्टींवरती चिन्मय यांना हसू आलं तर समोरची व्यक्ती रागात म्हणाली, मिस्टर चिन्मय तुम्ही हसताय काय? मग चिन्मयनं पोलिसात तक्रार दाखल करतोय असं सांगितलं आणि मग कॉल कट झाला. या डिजिटल अरेस्ट शिवाय सुद्धा ऑनलाईन घोटाळ्याचे अनेक प्रकार आहेत. अनेक वेळा तुम्हाला एखादा व्हिडिओ कॉल येतो, तुम्ही तो उचलला तर स्क्रीनवरती काहीच येत नाही आणि अचानक एक अंगावरती कपडे नसलेली महिला पुढे येते. झालं, तुमचे स्क्रीनशॉट काढले जातात आणि तुम्हाला ब्लॅकमेलिंग सुरू केलं जातं. काही लोकांना एकदम सरकारी दिसतील असे ईमेल येतात, त्यावरती सरकारी शिक्का असतो. काही सरकारी संस्थेनं नोटीस पाठवलेत आणि आता तपासणी होणार असं सांगून तुमच्याकडून पैसे उकळले जातात. शिवाय कर्ज देणाऱ्या ॲप्सचा सुद्धा आता मार्केटमध्ये प्रचंड स्वार झालाय. या ॲप्सवरती लोकांना सहज कर्ज उपलब्ध होतं, मात्र त्यानंतर त्यांना हप्त्यासाठी ब्लॅकमेल केलं जातं आणि या प्रकारामुळे अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागलाय. मग प्रश्न पडतो, असं झाल्यानंतर नेमकं करायचं काय? केंद्र सरकारनं सायबर क्राईमच्या विरोधातलं एक पोर्टल तयार केलंय. त्या पोर्टलवरती तुम्ही तुमच्या बाबतीत कोणत्याही पद्धतीने घोटाळा झाला असेल तर त्याची तक्रार नोंदवू शकता. शिवाय प्रत्येक राज्यासाठी एक फोन क्रमांक दिलाय. महाराष्ट्रासाठी तो क्रमांक आहे झिरो बावीस बावीस सोळा डबल झिरो आठ झिरो. यावर फोन करून तुम्ही तुमची तक्रार दाखल करू शकता. शिवाय असं काही झालं तर तुम्ही तीन दिवसात बँकेला कळवू शकता की तुमच्या कार्डचं क्लोनिंग करून कोणीतरी पैसे काढले, तर तुम्हाला सगळे पैसे परत मिळतात.
चार ते सात दिवसांच्या आत तुम्ही तक्रार केली तर तुम्हाला जास्तीत जास्त पाच हजार ते पंचवीस हजारांपर्यंत नुकसान सोसावं लागतं. पण सात दिवसांचा कालावधी उलटून गेल्यानंतर मात्र तुम्हाला एकही रुपया परत मिळत नाही. मंडळी, अशा प्रकरणात सजग राहण्याची अतिशय गरज आहे. कधीही कुठल्याही परिस्थितीत आपल्या मोबाईलवरती आलेला कोणत्याही प्रकारचा ओ टी पी कोणालाही शेअर करायचा नाही. शिवाय अशा प्रकारचे डिजिटल अरेस्टचे फोन आले तर सजग राहणं आपलं कर्तव्य आहे. कारण कोणतीही बँक, सरकारी कर्मचारी किंवा कोणताही अधिकारी असे फोन करून तुम्हाला अटक करू शकत नाहीत. त्यामुळं आपण अशा घटनांमध्ये अडकणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारचे ऑनलाईन स्कॅम्स वाढण्यामागची कारणं नेमकी काय आहेत? तुमच्यासोबत किंवा तुमच्या मित्रासोबत असं कधी झालंय का? असेल तर तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन विषयांवरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.